नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, ग्रेप मास्टर या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, मी काल एक रील्स केला होता की आलेली भुरी घालवण्यासाठी मी तुम्हाला एक फॉर्म्युला सांगणार होतो आणि त्याच विषयावरती आज आपण बोलणार आहोत. तुम्ही कुठेही जाऊ नका, नक्की अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आपल्या द्राक्षामध्ये उत्पन्न वाढीसाठी आणि द्राक्षाची क्वालिटी होण्यासाठी आणि भुरीचं समूळ नायनाट करण्यासाठी हा व्हिडिओ अतिशय अतिशय महत्त्वाचा आहे. मित्रांनो, तुम्ही द्राक्ष शेती करताना नक्कीच भुरीसाठी आपल्याला NRC ग्रेप्सनं अनेक चांगले मॉलिक्यूल दिलेले आहे. त्यामध्ये जसं लुना आहे, ॲक्रेशिव आहे, मेरिऑन आहे, सल्फर आहे, त्याचबरोबर सिस्टेन आहे, कॉन्टाप पण आहे, कॉन्टाप एक्सपोर्टला चालत नाहीये आणि त्याचबरोबर टोपाज देखील नवीन फॉर्म्युल्यामध्ये आलेला आहे आणि याचबरोबर सिस्टेन आणि सल्फर ह्या सगळ्या मॉलिक्यूलचा वापर तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे ग्रेप मास्टर ॲपमध्ये दिलेल्या शेड्यूलप्रमाणे नक्की नक्की केला असेल. परंतु तरी देखील तुमच्याकडे ह्या वर्षी भुरीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणामध्ये असणार आहे. मित्रांनो, भुरी जर आली तर त्या माल एक्सपोर्टसाठी त्या बेरीज आपल्याला चालत नाही. त्याचबरोबर ज्या मालावरती भुरी आलेली आहे, ज्या घडावरती भुरी आलेली आहे त्या ठिकाणी हार्वेस्टिंगच्या वेळेस जर एखादा पाऊस आला, दव धुकं आलं तरी त्या ठिकाणी अशा बेरी फाटतात, क्रॅक होतात. म्हणजे क्रॅकिंगचं मूळ देखील या ठिकाणी आहे आणि एकदा क्रॅक झाल्यानंतर त्या ठिकाणी फ्रूट फ्लाय, तो रसचा वास आल्यानंतर तिथे फ्रूट फ्लायचा मोठ्या प्रमाणात अटॅक होतो. त्याचबरोबर बाकीचे बारीक घुरमुटं, बारीक कीड पण देखील येतं आणि त्या ठिकाणी सडवा देखील येऊ शकतो. त्यामुळे एक भुरी जर आली तर त्या ठिकाणी क्रॅकिंग, फळमाशी, घुरमट आणि सडवा, पोस्ट हार्वेस्ट लॉसेस इथपर्यंत आणि ट्रान्सपोर्टेशन आणि मार्केटिंगला त्या घडाचा, त्या बागेचा फालुदा होणार हे नक्की आहे. त्यामुळे भुरी पासून आपल्या बागेचं संरक्षण करणं हे प्रत्येक मालकाचं एक आद्य कर्तव्य आहे असं मी तुम्हाला नक्कीच सांगू इच्छितो. तर ही आलेली भुरी घालण्यासाठी तुम्ही सगळेच केमिकल वापरले, परंतु भुरी आल्यामुळे एवढे सारे नुकसान होत नव्हे तर कमी झालेलं तापमान, हवेत वाढलेला कोरडेपणा आणि त्याचबरोबर आपण 60-70 दिवसानंतर आपण बरेच मॉलिक्यूल एक्सपोर्टच्या दृष्टिकोनातून आपण बरेच केमिकल हे 4 दिवसाऐवजी 8 दिवस, 10 दिवस असे मारतो किंवा नंतरच्या 80-90 दिवसाच्या पुढे आपण मुळातच केमिकल खूप आणि खूप कमी करतो किंवा काही मारत नाही. आणि त्यामुळे जिथं आपण कमी पडतो तिथं शत्रू दबा धरून बसला असतो आणि तो आपल्या बागेवरती अटॅक करतो असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्यासाठी आपल्याला पहिल्या दिवसापासून डोळ्यात तेल घालून राहायचंय, अलर्ट राहायचंय. तुम्ही आता तुमच्या बागा फुलोऱ्या अवस्थेत असतील, सेटिंगमध्ये असतील किंवा काहींच्या डिपिंग देखील झाले असतील, थिनिंग पण झाले असतील, तुम्ही जर हा फॉर्म्युला जर वापरला तर 100% तुमच्याकडे बेनिफिट आणि बेनिफिट होणार आहे. आणि यासाठी मी तुम्हाला एक स्वस्तात मस्त आणि 100 नंबरी असा उपाय सांगणार आहे. ज्या पद्धतीने आपण डावणी आणि करप्यासाठी बोर्डो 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 हा फॉर्म्युला वापरला होता आणि ज्यांनी ज्यांनी बोर्डो वापरले त्यांची एप्रिल नंतर देखील जून जुलै ऑगस्टमध्ये देखील पानं टिकलेले होते, त्यांच्याकडे डावणी आणि करपा अजिबात नव्हता. आता पण ज्यांनी ऑक्टोबर छाटणीसाठी बोर्डो वापरले त्यांच्याकडे देखील डावणीचा कुठेही मागमूस अजिबात नाही. तर जसं ज्याप्रमाणे डावणी करप्यासाठी बोर्डो, त्याचप्रमाणे आपल्याला भुरीसाठी वापरायचे सल्फर सल्फर सल्फर. सल्फर अतिशय स्वस्त आणि मस्त आणि रामबाण असा उपाय आहे. हे सल्फर केव्हा घ्यायचं तर मित्रांनो तुम्ही 25-30 दिवसाच्या आत पण सल्फर घेऊ शकता आणि डॉक्टर पिलीकर सरांनी सांगितल्याप्रमाणे फुलाऱ्यात देखील सल्फर घेऊ शकतात, पण त्याच्यावरती अजून माझा कॉन्फिडन्स नाही. परंतु सल्फर अधिक पीबीसीचा पहिला स्प्रे जेव्हा आपण ESH ची पहिली डिपिंग करतो, थिनिंग करतो आणि पुन्हा एक दुसरी ESHचा डिपिंगचा स्प्रे घेतल्यानंतर साधारणतः 60 ते 65 दिवसाच्या दरम्यान किंवा त्याच्या आत किंवा 55 ते 60 दिवसाच्या दरम्यान जेव्हा आपले पूर्ण कामं आटपलेले असतात त्यावेळेस आपल्याला सल्फर 1 ते 1.5 किलो अधिक पोटॅशियम बायकार्बोनेट 1 किलो एकत्र घेऊन हा पहिला स्प्रे 60 दिवसाच्या आत बाहेर आपला गेलाच पाहिजे. त्यावेळेस बंच ओपन असतो आणि मण्याच्या देठापर्यंत तुमचं सल्फर जात असतं आणि त्यामुळे तुमच्या देठावरची भुरी, मण्यावरची भुरी अजिबात इथून पुढे येणार नाही. पहिला स्प्रे हा 60 दिवसाच्या आसपास, त्याच्यानंतर पुन्हा दुसरा स्प्रे 75 ते 80 दिवसाच्या आसपास, तो पण सल्फर 1.5 किलो अधिक पोटॅशियम बायकार्बोनेट 1 किलो हा नक्की घ्यायचा आहे. आणि तिसरा स्प्रे आपल्याला 90 दिवसाच्या आत बाहेर तिसरा स्प्रे घ्यायचा आहे. आणि हे 3 स्प्रे जेव्हा तुम्ही घ्याल मित्रांनो त्यावेळेस तुमच्याकडे एकतर भुरी येणारच नाही आणि भुरीनं कुठेतरी तुमच्याकडे चुणूक दाखवली असेल, कुठेतरी भुरी आली असेल तर तिचं इरेडिकेशन आणि तिचं समूळ नायनाट करण्यासाठी सल्फर आणि पीबीसी सारखं दुसरं कुठलंही औषध मार्केटमध्ये नाही मित्रांनो. आणि हा अतिशय स्वस्ताचा आणि रामबाण आणि 100 नंबरी उपाय आहे मित्रांनो. ह्या 3 स्प्रेमुळे सल्फर अधिक पीबीसीमुळे फक्त तुमच्या बागेतली भुरीच जाणार नाही तर तुमच्या बागेमध्ये लाल कोळी जो शेवटच्या टप्प्यात येत असतो तो लाल कोळी देखील तुमच्याकडे येणार नाही. ह्या वर्षी टोमॅटोचं मोठ्या प्रमाणामध्ये लागवड झालेली आहे आणि रेट असल्यामुळे आपण शेवटपर्यंत टोमॅटो ठेवणार आहोत. पानं खराब झाले तरी शेतकरी हार्वेस्टिंग करत राहणार आहे, कारण अतिशय चांगले रेट आहेत. त्यामुळे टोमॅटोवरचा लाल कोळी जो शेवटच्या स्टेजला असणार आहे तो टोमॅटो काढणीनंतर तोच लाल कोळी आपल्या बागेवरती नक्कीच अटॅक करणार आहे. त्यामुळे शेवटच्या टप्प्यातील लाल कोळीचा अटॅक देखील ह्या वर्षी जास्त होऊ शकतो. त्या ठिकाणी देखील हा सल्फरचा वापर तुम्हाला करता येणार आहे. म्हणजे भुरीबरोबर तुमचं लाल कोळीचा नायनाट देखील ह्या सल्फरमुळे होणार आहे. तिसरी गोष्ट आहे, सल्फर हा मॉलिक्यूल आपल्या पानाद्वारे गेल्यानंतर आपल्याला शुगरची अडचण असेल किंवा पानांची काळोखी असेल, प्रकाश शोषण क्रियेचा वेग वाढायचा असेल तर त्या ठिकाणी देखील ह्या सल्फरचा ॲज अ एलिमेंट म्हणून उपयोग होणार आहे. आणि चौथा अतिशय महत्वाचा फायदा की सल्फरचे 3 स्प्रे दिल्यानंतर आपल्या बागेमध्ये पोस्ट हार्वेस्ट लॉसेस, जो माल आपण मुंबई पुण्याला पाठवतो पॅकिंग नंतर किंवा एक्सपोर्टसाठी पाठवतो, त्या ठिकाणी सल्फर आपल्या मालावरती, आपल्या द्राक्षावरती चांगल्या प्रकारे घेतल्यानंतर त्या ठिकाणी पोस्ट हार्वेस्टमध्ये वाढणाऱ्या बुरशी, वाढणारी बॉट्रोडिप्लोडिया किंवा पोस्ट हार्वेस्ट लॉसेस हे होत नाही. हे चार अतिशय महत्वाचे फायदे ह्या सल्फरमुळे होणार आहे. आणि त्यासाठी हे सल्फर अधिक पीबीसी हे जे 3 स्प्रे आणि सल्फरची धुराळणी किंवा डस्टिंग एक 70व्या दिवशी, एक 90व्या दिवशी, ह्या 2 डस्टिंग धुराळणी तुम्हाला नक्की नक्की करायची आहे. मित्रांनो, अतिशय महत्वाचा व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ मात्र तुम्ही जास्तीत जास्त हजारो लोकांना नक्की नक्की शेअर करा. आणि आपली बागेत भुरी आली नाही परंतु शेजारच्या बागेत देखील भुरी यायला नको, कारण शेजारीकडे जरी भुरी आली तर ती आपल्याकडे येऊ शकते. त्यामुळे पूर्ण कम्युनिटीच्या माध्यमातून आपल्याला भुरीचा नायनाट करायचा आहे आणि त्यासाठी सल्फर धुराळणीचा वापर आणि सल्फर अधिक पीबीसीचा वापर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही नक्की करा. याचबरोबर तुम्हाला ग्रेप मास्टर ॲपमध्ये देखील भुरीचे स्प्रे केव्हा घ्यायचे, कोणते स्प्रे केव्हा घ्यायचे, कोणते खतं केव्हा द्यायचे याचं संपूर्ण नियोजन आम्ही केलेलं आहे. आणि आताही कुठेतरी तुमच्या बागेमध्ये भुरी दिसत असेल, तुमच्या कडाच्या गल्ल्यांना तिथं आपले स्प्रे जात नाही, कव्हरेज होत नाही, त्या ठिकाणी देखील भुरी आलेली असेल, तुम्ही नक्की तुमच्या बागेतील फोटो काढून नक्की मला कळवा की सर माझ्याकडे भुरी आलेली आहे. परंतु हा नेक्स्ट वीक अतिशय अतिशय महत्वाचा आहे. भुरी 100% तुमच्याकडे येऊ शकतो, पण ती भुरीचा नायनाट कसा करायचा आहे त्याचाही फॉर्म्युला मी तुम्हाला दिला आहे, त्याचाही तुम्ही नक्कीच उपयोग कराल अशी आशा बाळगतो. तर मित्रांनो, सेवेपरी तत्पर, सदैव आपला ग्रेप मास्टर.